Buldhana जिल्ह्यातील Malkapur व आजूबाजूचा परिसर सध्या नकली नोटांच्या विक्रीचे केंद्र बनत चालला आहे. नकली नोटांची तस्करी करण्याचे मनोबल सध्या वाढले आहेत. त्यामुळं एका पाठोपाठ एक व्हिडिओ सोशल media च्या माध्यमातून व्हायरल करून नागरिकांना फसवण्याचा सपाटा या भागात सुरू आहे. तीन महिन्यापूर्वी तस्करांनी एक व्हिडिओ व्हायरल करून नकली नोटांसाठी Malkapur व धामणगाव बढे येथे संपर्क साधण्याचं आवाहन केलं होतं. आता पुन्हा याच भागातून दोन व्हिडिओ व्हायरल झाले असून त्यामध्ये तस्करांनी आपले मोबाईल नंबर देऊन एक लाखाच्या बदल्यात चार लाख रुपये घेऊन जाण्याचं आवाहन करण्यात आल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
Malkapur शहर व परिसरातील काही गावांमधून नकली नोटांच्या विक्री व तस्करी सर्रास सुरू आहे. यापूर्वी मलकापुरातील गुरुद्वाराच्या पाठीमागे असलेल्या एका शाळेच्या आवारात पोलिसांनी छापा टाकला. त्यात multicolour offset machine, C T P plate developer machine, canvas machine अशा सुमारे चाळीस लाखाहून अधिक किमतीच्या छपाई मशीन व इतर साहित्य जप्त केलं होतं. नकली नोटांची छपाई तर होत नसावी असा संशय पोलिसांना असून त्या दृष्टिकोनातून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. त्यापूर्वी धामणगाव बढे येथील भारतीय स्टेट बँकच्या शाखेत स्वतःजवळील नकली नोटा चलनात आणण्यासाठी भारतीय रिझर्व्हच्या चलनीय नोटांमध्ये मिसळवून चलनात आणण्याचा प्रकार धामणगाव बढे येथे उघडकीस आला होता. या प्रकरणी शाखा व्यवस्थापकांच्या तक्रारीवरून पोलिसांनी चार आरोपींविरुद्ध गुन्हाही दाखल करून आरोपींना अटक केली होती. यानंतर आता तस्करांनी आपले डोके पुन्हा वर काढले आहे. नकली नोटा विक्री संदर्भात दोन व्हिडिओ पुन्हा प्रसारित करण्यात आले आहेत. देशद्रोही कृत्य करणारे व्हिडिओ सोशल media वर व्हायरल झाल्यावरही पोलीस प्रशासन करतं तरी काय, असा सवाल सर्वसामान्यांकडून विचारला जातोय.